बुलढाणा जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या वतीनं येत्या पंचवीस तारखेला भव्य असं मोर्चाचं आयोजन बुलढाणा येथे दुपारी एक वाजता करण्यात आलेलं आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की जी प्रमुख मागणी अशी होती की जे आम्हाला या ठिकाणी एस टी समाजाचं आरक्षण देण्यात यावं. ही मागणी आमची अतिशय जुनी मागणी आहे, परंतु या मागणीसाठी अद्यापर्यंत आम्ही बऱ्याच वेळेस आंदोलनं केले, बऱ्याच वेळेस ठिकठिकाणी मोर्चे काढले, परंतु जे आम्हाला पाहिजे होतं ते काही त्यामधून साध्य झालं नाही. म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी आता बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि आमच्या या प्रमुख मागणी हीच आहे की आम्हाला एस टी समाजाचं आरक्षण तुम्ही ताबडतोब द्यावं. जे जे जसं तुम्ही मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्यासंबंधी तुम्ही जी भूमिका महाराष्ट्र शासनाने घेतली की हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आरक्षण द्यावं, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी या अतिशय जास्त प्रमाणात आहे आणि पूर्ण बंजारा समाजच हा त्या ठिकाणी जर का हैदराबाद गॅजेट आपण पाहिलं किंवा बाकीचे बाकीचेही पुरावे जर का पाहिले तर त्यामुळं आमचा समाज हा एस टीमध्ये आरक्षण देण्यासाठी पात्र आहे आणि त्या पात्र असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं नाही आहे. या ठिकाणी बंजारा समाज हा तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहे, कर्नाटकामध्ये एस सीमध्ये आहे, कुठे ओ बी सीमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये आहे. तर एक कॅटेगरीमध्ये बंजारा समाज त्या ठिकाणी आणावा, आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं, या प्रमुख मागणीसाठी आमच्या पंचवीस तारखेला त्या ठिकाणी मोर्चा आहे.
मराठा समाजाला जागृत करण्यासाठी मनोज जरांगे हे पुढे आले होते आणि त्यानंतर बंजारा समाज सुद्धा जागृत झालेला आहे. मनोज जरांगेच्या या भूमिकेबद्दल आपण काय म्हणतो?
नाही नाही आम्ही निश्चितपणे मनोज जरांगे साहेबांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी जसं ब मराठा समाजाला जागृत केलं तसं आमच्या बंजारा समाजाला सुद्धा जागृत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितपणे त्याचीच परिणती अशी आहे की आज आमचा बंजारा समाज हा लाखोच्या संख्येनं रस्त्यावर उतरून आंदोलन करतो आहे, तर याचं निश्चितपणे श्रेय हे जरांगे पाटलांना जाते.
मराठा आरक्षणासाठी एक मराठा लाख मराठा असं त्यांनी केलं, तर आपल्याकडून काय घोषित करण्यात आलं आहे?
तर एक गोर सव्वा लाखेर जोर हे तर तुम्ही ऐकलेच आहे आमची म्हण.